मित्रांनो, पहिल्याच कास्टला कविताला कॅच झालाय.
तांबोशी आहे, तांबोशी आहे.
आणि ह्यांना मासा लागला वाटतं आताच, जस्ट बोलता बोलता. बघूया काय आहे. बोरं खूप आहेत आणि काटे पण खूप आहेत. तर बोराच्या झाडाला ना काटे असतात बरेच. तर तुम्हाला त्या दिवशी मी बोललेलो की आपण रबर शेडला जे पण जिगेड यूज करतो ना ते घरी बनवतो, तर ते तुम्हाला दाखवतो आता मी घरी कसे जिगेड बनवायचे. हे बघा, 3 जिगेड आपण आता रेडी केले, एकदम चांगल्या शेपमध्ये आलेत, मस्त शेपमध्ये आलेत. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 7:45 झालेत आणि आपण चाललोय एका खास स्पॉटला आपल्या फिशिंग करायला. खूप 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 दिवसानंतर, म्हणजे दिवाळीपासून प्लॅन करत होतो मी सकाळी सकाळी जिकडे फिशिंगला यायचा. फायनली प्लॅन झाला आहे. तर एक नंबर नजारा आहे, सूर्य अजून पण वरती आला नाही, एकदम क्लिअर असा. तर खूप जबरदस्त आहे इकडचा नजारा. समोर कविता पण चालते. तर I hope आज काहीतरी पकडूच पकडू, काहीतरी आज कॅच करूच करू, छोटा मोठा तरी. तर स्पॉटला जाऊया, थोडंसं चालायला लागेल इथून आणि स्पॉट पण थोडासा डेंजर आहे. तर आपण इकडे गेलो होतो गेल्या वर्षी एकदा सकाळी सकाळीच, आणि त्याच्यानंतर सकाळीच इकडे कधीच फिशिंगला नाही आलो होतो. सो बऱ्याच दिवसानंतर आलो आहे, बघूया काय रिझल्ट आहे तो. तर चला तिकडे जाऊया पटापट आणि फिशिंग सुरू करूया. तर हे बघा, आपण आलो ह्या स्पॉटला आणि टाईड बघताय, लो टू हाय चालू आहे. तर पाण्याची कंडिशन एकदम भारी आहे. सो बघूया काय कॅच होतंय का, आणि छोटा मोठा कॅच तर होईलच होईल मला वाटतं आज. एकदम जबरदस्त वातावरण आहे.
एरिया फुल रॉकी आहे एकदम, मोठे मोठे दगड आहेत. तर इथूनच आलोय खालती आपण. आणि आता कविता फक्त ह्या दगडावरून फिशिंग करू दे, तिला अडचणीत नेऊया नको. <laughs> तर आपण इकडे हा एरिया कव्हर करू फिशिंग करत थोडासा पुढेपर्यंत. तर लगेच सेटअप तयार करतो आणि फिशिंग करायला सुरुवात करूया. काय मित्रांनो, पहिल्याच कास्टला कविताला कॅच झालाय. तांबोशी आहे, तांबोशी आहे. थांब थांब थांब. आई शपथ, मी सेटअप रेडी करत होतो माझा आणि कविताने फर्स्ट कास्टला खतरनाक स्ट्राईक. आई शपथ, खतरनाक एक्सपिरियन्स. आणि साईज बघताय, जबरदस्त आहे, जबरदस्त. ही बघा, पहिल्याच कास्टला कविताला लगेच स्ट्राईक झाली आणि साईज पण एक नंबर आहे. साधारण किलोच्या आसपास असेल पीस, एक नंबर.
हो. आता हा मी माझ्या घरी देणार तिकडे. आई.
ये तो चिटिंग लगता है मेरे को.
नाही नाही, मला दाखवायचंय त्यांना की मी पकडलाय तो. वाव यार, मस्त.
हे बघा, इथेच कास्ट केली कविताने पहिलाच. उजोचा सबसेट आहे पांढरावाला. आणि हे बघा, मी इथे माउंट लावतोय, चेस्ट माउंट. काय लक होता तुझा, बघितलंस?
आणि फर्स्ट क्लासला.
मस्त मस्त, छान, शाबास, अभिनंदन. पहिला मासा लागला तुला.
Thank you, thank you. First टाइमच लागलाय.
आणि कविताला तो वरती आलाच नसता, एवढा ताकद लावत होता.
हो. हा.
आणि हुकअप बघताय, मजबूत झाली होती. बघा, तांबोशी ना हुकअप झाली की नाही सुटत सहसा तरी. तर या आपण पण फिशिंग करूया. म्हणजे खतरनाक असा पॉवर बूस्टर असतो ना, पहिल्यांदाच भेटतो तसा पॉवर बूस्टर भेटलाय आल्या आल्या. तर दोन्ही पण रॉडला आपण रबर शेड यूज करतोय, व्हाईटवाला उजोचा. कडेला लाट वगैरे वाटतायत, पण आतमध्ये बघा कसा मस्त एकदम शांत समुद्र वाटतोय. आणि थंडीचे दिवस आहेत ना, सो माशांची ऍक्टिव्हिटी थोडीशी लेट पण चालू होते.
स्ट्रक्चर इथलं भारी आहे बघा, पण दगड आहेत मोठे मोठे मोठे, एकदमच मोठे. मित्रांनो आपली बराच वेळ कास्टिंग चालू आहे आणि स्ट्राईकच नाही अजिबात. ह्या साईडला काय थोडा वेळ ट्राय करूया अजून आणि नंतर बघूया पुढचं काय ते प्लॅनिंग. इकडे बघता ही ना सगळी कालवं आहेत आणि खूप कालवं ना इथली काढलेली आहेत, म्हणजे बोचलेली आहेत ही बघा. तर मस्त एकाच दगडावरती खूप कालवं आहेत, निघतील पण चांगली एकदम भारी. तर बरीचशी काढलेली आहेत. 6 वाजून गेलेत आणि बघताय कडक ऊन पडले एकदम, म्हणजे जाम तापायला होतंय जाम. तर 8 वाजेपर्यंत तरी ऊन आलं नव्हतं अजिबात आणि त्याच्यानंतर आता जे ऊन लागायला लागलं ना तुफान एकदम. सो फिशिंग थांबवले. कविताने पहिलाच मासा पकडला, सो जाम खुश असेल. कसं वाटलं?
भारी एकदम.
तर एक तांबूशी लागली एकदम मस्त चांगल्या साईजची बघा, साधारण किलोच्या आसपास असेल, किलोभर असेल मला वाटतं. ॲक्टिव्हिटी जास्त नव्हती. आणि दुसरी गोष्ट ना ही बघा, ही मंडळी आहे ना समोर, ती ट्रोलिंग करते. छोटीशी होडी आहे तर ट्रोलिंग करतात ते हातानेच लाईन धरून. तर इकडे चालू असत असेल ट्रोलिंग, त्याच्यामुळे मासे जास्त नसतील इकडे कदाचित. तर फिशिंग वगैरे पण करतात तिकडे, कारण तिकडे लाईन वगैरे होत्या पडलेल्या त्या साईडला. चला पॅकअप झालेला आहे, आता कल्टी मारूया. आणि ह्यांना मासा लागला वाटतं आताच, जस्ट बोलता बोलता. बघूया काय आहे. तांबोशी असेल नाही तर ग्रुपर असेल. हो का नाही का नाही का नाही का नाही, मस्त साईज होती हा एकदम.
जिताडा पकडला. तर ट्रोलिंगला ना बोलता बोलता मी सांगत होतो तुम्हाला, तेवढ्याच त्याला कॅच झाला आणि चांगल्या साईजचा जिताडा होता. बारामुंडी होती चांगल्या साईजची, साधारण इकडून दिसत नव्हतं एवढं खास, पण 2.5-3 किलो झालीच ती वाटतं, त्याच्यापेक्षा मोठी पण असेल कदाचित, पण चांगला पीस होता एकदम. तर आपला पीस हा बघा हातातच घेतला आहे असाच, कारण पिशवी नाही आहे, तर असाच बॅगमध्ये टाकला तर वास येईल, बॅग येईल अख्ख्या, त्याच्यामुळे पिशवी शोधेपर्यंत असाच करायला लागेल. आणि खाली गवत आहे ना मित्रांनो, दगड दिसत नाही गवतामधले, आणि मी असं बोलत बोलत चालतोय, तोल जातात, झेपा जाऊ लागली. हाय. तर हे बघा इकडून आलो, अमेझॉनचं वरचं सुकलेलं जंगल वाटतंय. तर इकडे ना मला बोरं दिसलीत पिक्की गाडीवरूनच. अरे खूप आहेत, अरे त्याला असे डोळे शार्प लागतात.
कुठे आहे?
हे काय, ही बोरं नाही दिसत तुला?
अरे हो, वाव.
अय बोरी ना ती, अरे खाली पण आहेत, मला वाटलं वरती आहेत. जबरदस्त बोरं भेटलीत, एक नंबर बोरं आहेत आणि साईज पण मस्त आहे मित्रांनो, पिक्की बोरं. वा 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 वा, पडतायत पडतायत, हात लावल्या की मस्त पिकली तर एक नंबर.
आणि खाली पडतायत सुद्धा.
मला वाटलं चढायला लागेल, इकडे जवळच आहेत खूप सारी.
भारी आहेत.
आपल्याकडे ही बोरं सापडत नाहीत. ह्या साईडला ना, जैतापूर साईडला इकडे खूप बोरणी असतात, म्हणजे बोराची झाडं असतात. एक नंबर झाड सापडलं आज.
आणि खाली बघा किती पिकली. पिकणार आहे ते बघा. ते बघा इथे, ते बघा, ते बघा, तिथे तिथे ते काढा.
बोरं खूप आहेत आणि काटे पण खूप आहेत. तर बोराच्या झाडाला ना काटे असतात बरेच. तर खूप बोरं खाल्ली आधी मी, हा कविताने काढली, पण मी लई बोरं खाल्ली.
Oh my God.
हा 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 टेस्टी आहेत, मीठ लावून खूप भारी लागतात. ते बोरंवाले माहिती येतात, बोरं म्हणजे ते त्यांच्याकडे असतं बघ सगळं काय नाही काय, त्यांच्याकडे ही बोरं भेटायची मीठ लावलेली, खूपच भारी लागतात. हे बघ आपण समोरून आलो आणि तेच गाडी लावली, बॅग बिग त्याच्यात टाकलेली आहे. हे बरंच झाड आहे ते, म्हणजे एवढे डोळे माझे चांगले आहेत, इथून मला बोरं दिसलं पिकलेली. तर इकडे आपण कोळंबी घ्यायला आलोय स्पेशल नाट्यामध्ये. हे नाट्यातलं फिश मार्केट आहे हे बघा. आणि हे पण द्या ना, हे पण द्या, 100चे मिक्स द्या.
काय उपयोग?
त्याच्यातच देऊ की वेगळे देऊ?
टाकू द्या ह्याच्यातच. हा इकडे हलवा आहे. हलवा कसा आहे?
500 रुपये.
500 रुपये. नको, तांबूसच खावं लागत. इकडे ना करली घेऊया आपण. करलीचा मासा टेस्टी भारी असतो, पण काटे खूप असतात आणि कटिंग जर प्रॉपर असेल ना तर टेन्शन नसते.
छोटे करायला पण.
तर मित्रांनो, काल आपण गेलो होतो फिशिंगसाठी, तर एक तांबोशी पकडली होती. आता ना सकाळचे 11:30 झालेत आणि बाहेर बघताय पावसाचं वातावरण आहे आणि रात्री खूप सारा पाऊस पडला, त्याच्यामुळे हे बघा असं वातावरण झालं एकदम क्लाउडी. तर पावसामुळे पक्षी पण जास्तच ओरडायला लागले मला वाटतं. तर तुम्हाला त्या दिवशी मी बोललेलो की आपण रबर शेडला जे पण जिगेड यूज करतो ना ते घरी बनवतो, तर ते तुम्हाला दाखवतो आता मी घरी कसे जिगेड बनवायचे. तर ह्याच्यामध्ये रबर शेड आहे ते बघा सुपर शेडचे, आणि हा हातामध्ये आहे ना माझ्या, त्याचा जिगेड मी घरी बनवलेला आहे. हा बघा प्रॉपर शेपमध्ये एकदम. त्याच्यासाठी काय लागतं तुम्हाला सांगतो. हे बघा, हे हुक भेटतात जिगेडचे, तर हा 25 रुपयाला एक हुक भेटतो, 5 नंबर हुक आहे जिगेडचा. तर हे 4 हुक आहेत आपल्याकडे आणि हे शिसं आहे, हे 10 रुपयाला मिळून जातं. साधारण 25 ग्रॅमचं असेल हे. तर आपल्याला 21 ग्रॅमचा बनवायचं आहे जिगेड. आणि मेन गोष्ट इकडे आहे, तर हा बघा हा मोल्ड आहे जिगेडचा, घरी बनवलेला आहे एमसेलपासून. तर हा मोल्ड कसा बनवायचा ना ह्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पडला मोल्ड खाली, तर ह्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आपले संतोष दादा आहेत ना, संतोष सावंत फिशिंग मिस्ट्रीवाले, तर त्यांनी हा व्हिडिओ बनवलेला जिगेड घरच्या घरी कसे बनवायचे. तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, जाऊन तिकडे चेक करा, तिकडे तुम्हाला प्रॉपर कळेल एकदम मोल्ड वगैरे कसा बनवायचा तर जिगेडसाठी. तर हा बघा हा मोल्ड आहे जिगेडसाठी बनवलेला एमसेलपासून. तर ह्याच्यामध्ये हा बघा हा हुक प्रॉपर बसतो असा, आणि हे लावून घ्यायचं दुसरी बाजू. तर इथे आपण जागा केली शिसं ओतायला वितळवून, तर पूर्ण पॅक आहे. ह्याला साधारण सुताने बांधायचं, कारण आपण शिसं ओतताना असं उघडेल म्हणून, किंवा एखादा चिमटा लावला असा तरी पण चालेल. तर आता तुम्हाला शिसं ओतून दाखवतो जिगेड कसा तयार होतो ते. आणि कपामध्ये हे बघा शिसं घेतलं आहे, 25 ग्रॅमची गोळी आहे ती, तर त्याला वितळवूया आणि ओतूया. हे बघा हे इकडे शिसं मेल्ट झालं आहे, तर ह्याच्यामध्ये ओतूया.
हा बघा जिगेड आपला रेडी, फक्त जरा फिनिशिंगची गरज असते त्याला, ती दाखवतो तुम्हाला कशी करायची. हा बघा, तर त्याला साईडला ठेवूया, दुसरा बनवूया. हा दुसरावाला. तर शिसं ओतलात ना तुम्ही लगेच सुकतं. हे बघा हा दुसरा जिगेड आपला रेडी ह्याच्यामध्ये आला. हा बघा गरम आहे, तर ह्याला पण फिनिशिंग करूया नंतर. तर अजून दोन बनवायचे आहेत, ते बनवून घेतो, नंतर दाखवतो तुम्हाला. तर हे बघताय आपण बनवलेले 3 जिगहेड. तर एकाला शिसं पुरलं नाही, सो तीनच बनवलेत. हे बघा प्रॉपर शेपमध्ये आलेत. तर हा ॲडिशनल पार्ट आपण कापून टाकूया आणि थोडीशी फिनिशिंग देऊया. तर हे शिसं आपल्याला यूज करता येईल नेक्स्ट टाईम. ॲडिशनल पार्ट गायब. तर आत्ता थोडीशी फिनिशिंग द्यायची त्याला, म्हणजे जी कडा येते ना ती मारून टाकायची कडा पॉलिश पेपरने किंवा फाईलने. हे बघा जिगेडचं टोक वगैरे बघा प्रॉपर आलं आहे. तर वरची कडा अशी मारायची वगैरे फिनिशिंगला गरज नसते, फक्त जिथून आपण शिसं ओततो ना तिथे थोडीशी फिनिशिंग द्यावी लागते, बाकी ओके. हा बघ 21 ग्रॅमचा जिगेड आपला रेडी, घरच्या घरी बनवलेला. तर ॲडिशनलवाला भाग ह्याचा पण कापून टाकूया. बघा दुसरावाला जिगेड रेडी पूर्ण. हा एक, हा एक आणि हा एक. हे बघा 3 जिगेड आपण आता रेडी केले, एकदम चांगल्या शेपमध्ये आलेत, मस्त शेपमध्ये आलेत. तर असा मोल्ड तुम्ही किती ग्रॅमचा पण बनवू शकता, म्हणजे किती ग्रॅमचा जिगेड घेऊन पण बनवू शकता. तर तिकडे जाऊन नक्कीच बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल व्हिडिओची. म्हणजे एवढं सोपं काम आहे जिगेड बनवणं.
तर हे जिगेड आपले पर जिगेड 35 रुपयाला रेडी झाला, 25 रुपयाचा हुक आणि 10 रुपयाचं शिसं. तर बघितला तर एवढं सोपं काम आहे जिगेड बनवणं घरच्या घरी. ॲक्च्युली जिगेड मोल्ड ना भेटायला पाहिजे होता, भेटत असेल पण कदाचित, पण नाही भेटत वाटतं, कारण मी ऑनलाईन पण चेक केला पण जिगेडचा मोल्ड भेटत नाही. सो घरच्या घरी बनवायचा MCLपासून एकदम 20 रुपयाच्या MCLमध्ये तयार होतो आणि मग त्याच्यानंतर किती पण जिगेड त्याच्यामध्ये बनवू शकता तुम्ही. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.